न्यूज लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी माझे सहकारी मित्र त्यांच्याशी पण माझी चर्चा झाली ते पण तो चालू कर <trad sausage> वाटलं होतं आणि आपल्याला अडचणी येत होत्या परंतु बालगंगा कारखान्याच्या माध्यमातून दादांनी हा कारखाना घेतला आणि हा उसाचा प्रश्न आपला मार्गी लागलेला आहे दादांचं भाषण आपल्याला ऐकायचं आहे त्यामुळे मी लांब बोलणार नाही सुरेश दाजी संजय काका दुर्गुडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाचे सर्व तालुका अध्यक्ष विधानसभा अध्यक्ष सर्व सेने अध्यक्ष यांच्या बरोबरीनं पक्ष मजबूत करण्यासाठी शब्द मी दादाना या ठिकाणी देतो कृष्णा मराठवाडा सिंचन योजनेच्या माध्यमातून उजनी धरणात पाणी आपल्या सीनापोडेगाव मध्ये आलं पाहिजे ह्याच्यासाठी आपण येणाऱ्या काळामध्ये सर्वजण एकत्रित प्रयत्न करू दादांना हा सर्व विषय माहिती आहे आणि भाषणापेक्षा आपल्या सर्वांचा सत्कार आपल्या सर्वांबरोबर फोटो ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत त्यामुळं लांब लचक न बोलता परत एकदा त्यांचा आभार मानतो माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद